हे बघा, स्वामींना भेटायला एक दीपिका आली बरं का. अं, स्वामींना भेटण्यासाठी आली आहे. तर स्वामींच्या छान अशी दीपिकानी आणि मी पूजा केली बघा. तर स्वामींची छान पूजा झाली. भरपूर ताईंना आता शॉप टाकल्यापासून काय झालंय की स्वामींचं दर्शन होत नाहीये. भरपूर ताईंच्या कंप्लेंट आहेत की शीतलताई माऊलींचं दर्शन होत नाही. तर आजचा खास जो व्हिडिओ आहे तो माऊलींच्या दर्शनाचा आहे तुमच्या सर्वांसाठी. सर्वांनी माऊलींचं दर्शन घ्या. चेन आणलं चांदीची.
तर त्याचबरोबर बघा, मुलांच्या आपल्या चांगल्या प्रगतीसाठी म्हणजे मुलांचं शाळेमध्ये चांगलं लक्ष लावं, चांगलं त्यांचं प्रगती व्हावी आणि मुलांचं संरक्षण व्हावं म्हणून चांदीची चेन बघा वास्तुशास्त्रामध्ये भरपूर ज्या व्हिडिओ तुम्ही बघताय तरी चांदीची चेन भरपूर ताईंना हवी होती, तरी चांदीची चेन सुद्धा आपण बनवून घेतली बरं का. तर खूप छान आहे, चांगल्या क्वालिटीची आहे, तुम्ही बघू शकता चांदीमध्ये आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा नजरबट्टू भरपूर ताईंना श्री स्वामी समर्थ दीपिका, दीपिका श्री स्वामी समर्थ म्हण, श्री स्वामी समर्थ मोठ्याने बोल.
जय स्वामी समर्थ.
वर्षाताई दीपिका लाजती हो, स्वामी माझ्या भावाचे लग्न होऊ दे, स्वामींचरणी प्रार्थना नक्की होईल. त्याचबरोबर बघा चैनमध्ये किंवा तुम्ही अगदी आपल्याकडे बघा पंचरंगी धागा मिळतो, आपल्या मुलांचं वाईट नजरेपासून हा नजरबट्टू मी सुद्धा घालणार आहे, कारण मी व्हिडिओ बनवते ना सारखं आजारी पडणं सुद्धा कधी कधी होतं बरं का, नजर लागू नये. ह्याच्यामध्ये बघा इवेल आहे म्हणजे नजरबट्टू सुद्धा ह्याच्यामध्ये आहे आणि चांदीचं ह्याला असं लॉकेट आहे. तर हा चांदीचा नजरबट्टू आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ताई कशा आहात? विद्या देशमुख ताई मी खूप छान आहे, तुम्ही कशा आहात? काजल ताई, श्री स्वामी समर्थ ताई. तर बघा हा नजरबट्टू चांदीमध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. भरपूर ताईंच्या चांदीच्या नजरबट्टूचं बुकिंग आहे. ज्या ताईंना चांदीचा नजरबट्टू हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि चांदीची चेन हवी असेल तरी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आता पहिली ताईंनी चेन बुकिंग केली, त्यांची एक इच्छा होती की शीतल ताई स्वामींसमोर हिची विधिवत पूजा करून माझ्या मुलासाठी चेन पाठवून दे. अगदी तुम्ही तुमच्या मुलींना मुलांना स्वतः सुद्धा घालू शकता. ताई माझं सामान पूजा करून पाठवा ताई. काजल ताई एकदा व्हॉट्सअप मेसेज करा, तुमची काय काय ऑर्डर आहे मला सांगा, मी पूजा करून पाठवेल. तर बघू शकता सुंदर अशी बघा चांदीची चेन आणि नजरबट्टू आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा लड्डू गोपालजींचे चांदीचे दागिने आणि आता नवरात्रामध्ये महालक्ष्मीचा मुकुट हे बघू शकता, लक्ष्मीचा मुकुट चांदीमध्ये भरपूर ताईंना हवा आहे. ताई मी रुपाली बिसे, जास्वंदाचं फुल आहे का? रुपाली बिसे ताई व्हॉट्सअप मेसेज करा, मिळेल. क्या तुम रात को फ्री हो? ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा चांदीचा लक्ष्मी मातेचा मुकुट आहे चांदीमध्ये, ह्याला पाठीमाग बघा असं बांधायला सुद्धा आहे. तर कलशाला बांधायचा चांदीचा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे नवरात्रासाठी, कारण हा मुकुट तुम्हाला कस्टमाइज करून चांदीमध्ये बनवून मिळेल. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा चांदीची चेन, भरपूर ताईंचं मेसेज होते की ताई आमच्या मुलांना चांदीची चेन आणि त्याच्यामध्ये नजरबट्टू हवाय, तर नजरबट्टू आणि चांदीच्या चेन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता नजरबट्टू बघा चांदीमध्ये आम्ही बनवून घेतलाय, कारण कायमस्वरूपी तुमच्या मुलांच्या शाळेत गेलं कुठेही गेलं मुलींच्या गळ्यामध्ये राहतो, तुम्ही अगदी धाग्यामध्ये सुद्धा घालू शकता. आणि ह्याची प्राइस जास्त नाहीये, कारण ज्या ताईंना नजरबट्टू हवाय चांदीचा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. काहीतरी ह्याची प्राइस आहे ती तीनशे ऐंशी रुपये आहे आणि चांदीमध्ये नजरबट्टू आम्ही बनवून घेतलाय. तर तुम्ही बघा एखाद्या धाग्यामध्ये पंचरंगी धाग्यात किंवा काळ्या धाग्यामध्ये तुम्ही मुलांच्या गळ्यामध्ये घालू शकता. वाईट नजर किंवा वाईट गोष्टीपासून संरक्षण, वास्तुदोष सुद्धा दूर होतो बरं का नजरबट्टूपासून. तुझ्या देवघरात आहे तेवढी.
काय हवं आहे ताई माझ्या देवघरात आहे? ताई माझं स्वामी मूर्ती आर्टचा रिव्ह्यू व्हिडिओ शेअर केला तुम्ही, मला खूप छान वाटलं. तुम्ही माझा व्हिडिओ कसा वाटला? खूप मस्त आहे ताई. तुम्ही भरपूर जर ताई मला रिव्ह्यू पाठवतात, पण ताई तुमचा जर अनुभव असेल तर तुम्ही स्वतः बोलून पाठवा की तुम्हाला कसं वाटतं. पर्स आहे, पर्स पर्स आहे, गजांत लक्ष्मी आहे, सरस्वती पाटी आहे. पर्स, गजांत लक्ष्मी, सरस्वती पाटी. नक्की ताई तुमची विधिवत पूजा करून आम्ही पाठवू. काजल ताई मी स्क्रीनशॉट घेते. तर ज्या ताईंना चांदीची चैन आणि चांदीचे नजरबट्टू हवे आहे त्या ताईंनी लवकर मेसेज करा. आणि चांदीचा ज्यांना मुकुट हवाय, कारण चांदीचा मुकुट बनवायला एक पाच सहा दिवस लागतो, कारण माझ्यासाठी मी नवरात्रासाठी बनवून घेतलंय बरं का कलशाला, कारण शुक्रवारी मंगळवारी आपण ह्याला हळदी कुंकू लावून कलशाला सुद्धा हा चांदीचा मुकुट घालू शकतो. ज्या ताईंना चांदीचा सुंदर असा मुकुट हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला लवकरात लवकर नवरात्रीसाठी हवा असेल तर आत्तापासूनच ऑर्डर करून ठेवा. त्याच बघा चांदीचा स्वामींची ज्यांच्याकडे अडीच इंचाची मूर्ती आहे, चांदीची स्वामींची अडीच इंचाची मूर्ती आहे, माझे छोटे देवघरातले आहे, त्या मूर्तीसाठी त्रिशूळ घ्यायचंय ताई मला. ओके, आता बघा त्रिशूळ असं आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा असं त्रिशूळ आपल्याकडे मिळतं. स्वामींचं दर्शन घ्या आणि आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर कुंचन सेवा बघा आज सुद्धा मी केली, मी रोज कुंचन पूजा करते. मंत्रपुष्पांजली सुद्धा स्वामींना करायची आहे, तर ती मी चार वाजता करणार आहे. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावला, एक तेलाचा दिवा आहे. हा वाजणारा शंख आपल्याकडे ओरिजिनल मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. छोटी आहे का त्या ते घरात तुमच्या मूर्ती छोटी आहे तेवढी मुकुट नाही ताई, स्वामींच्या छोट्या मूर्तीचा मुकुट आहे. तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती छोटी आहे, त्या छोट्या मूर्तीचा ताई चांदीमध्ये मुकुट आहे, तुम्हाला मी दाखवतेय. तर चांदीमध्ये मुकुट आहे स्वामींचा, बनवून घेतलाय बरं का. पाठीमागे मकर सुद्धा आहे. अडीच ते तीन इंच ज्यांच्यावर छोटी मूर्ती चांदीची स्वामींची आहे किंवा पितळेची, त्या मूर्तीसाठी हा छोटासा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप छान ताई, धन्यवाद ताई. तर बघा असे स्वामींचे खूप छान छान आपल्याकडे आहे. त्याच बघा श्रीकृष्ण लड्डू गोपालजींची ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यासाठी आपण चांदीची बासरी बनवली आहे. भरपूर ताईंना चांदीची बासरी हवी होती, तर लड्डू गोपालजीसाठी चांदीची बासरी सुद्धा आपल्याकडे मिळते. त्याच बघा लड्डू गोपालजींचे छोटे छोटे अलंकार आहेत, हे बघू शकता. असा छोटासा हार आहे लड्डू गोपालजींचे चांदीचे अलंकार. हे बघा सकाळीच बनवून आपल्याकडे आलेले आहेत. तर खूप सुंदर असे बघा चांदीचे हार आहेत लड्डू गोपालजींचे. असं लड्डू गोपालजींचा धागा बांधून तुम्ही चांदीचे हार किंवा स्वामींना सुद्धा तुम्ही या चांदीचा हार घालू शकता गळ्यामध्ये. हे बघा सुंदर असं बघा, हे सुद्धा स्वामींसाठी आपण चांदीचा हार छोट्या मूर्तीचा बनवून घेतला. हे बघा स्वामींना गळ्यामध्ये तुम्ही घालू शकता, चांदीमध्ये आहे. कॉस्टिंग खूप नाहीये, तुमच्या बजेटमध्ये आहे. मुकुटच्या प्राइससाठी ताई व्हॉट्सअप मेसेज करा. मुकुटच्या प्राइससाठी व्हॉट्सअप मेसेज करा. आपला बुकिंग नंबर आहे एट झिरो. बघा स्वामींसाठी छोटासा चांदीचा हार अडीच इंच मूर्तीसाठी. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, तुम्हाला कळेल की स्वामींना असं छोटी ज्यांच्याकडे मूर्ती आहे अंगठे एवढी किंवा हाताच्या बोटा एवढी, त्या मूर्तीचे अलंकार आहेत चांदीचे. ज्या ताईंना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा.
जरासं ठेव. तर चांदीची चेन ज्या ताईंना मुलांना घालण्यासाठी चांदीची चेन हवी आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि चांदीच्या चेनमध्ये साईज एकच राहील, त्यासोबत तुम्हाला नजरबट्टू सुद्धा हवा असेल चांदीच्या चेनमध्ये घालण्यासाठी लॉकेट ते सुद्धा मिळेल. ताई कमळ करंडे आहेत का चांदीमध्ये? ताई मिळतील तुम्हाला, ऑर्डर द्या, मिळतील, बनवून मिळतील कस्टमाइज करून. हे बघा सुंदर असं बघा आपल्याकडे हा नजरबट्टू आहे आणि चांदीमध्ये आहे. ज्या ताईंना चांदीचा नजरबट्टू हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे या चेनची आणि चांदी आपली शुद्ध प्युअर कोल्हापूरची आहे, चांदी कुठली आपल्याकडे नसते. तर ज्या ताईंना चांदीची चेन आणि चांदीचा नजरबट्टू हवा आहे मुलांसाठी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. मुकुट परत दाखवा. हे बघा ताई, छोटी मूर्ती ज्यांची माझ्या देवघरात थोडासा ऍडजस्ट करावा लागतो बरं का. तर छोटी देवघरामध्ये स्वामींची जी मूर्ती आहे माझी, त्या मूर्तीचा चांदीचा सुंदर असा मुकुट आहे. त्याचबरोबर बघा चांदीचं स्वामींना घालण्यासाठी लॉकेट आणि असा चांदीची चेन बनवली आपण छोटीशी. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. प्राइससाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर स्वामींचं दर्शन घ्या सर्वांनी. बरोबर ठेवून दे. त्याचबरोबर बघा हा सुंदर असा चांदीचा मुकुट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामी आहे मन मंदिरी. हे बघा मी स्वामींना घातलाय मुकुट, तुम्हाला दिसतोय का? स्वामींची एवढी मूर्ती पाहिजे बरं का छोटीशी, ह्या मूर्तीचा मुकुट आहे, तुम्ही बघू शकता किती गोड दिसतायत माऊली. तर माऊलींसाठी मी पहिला चांदीचा मुकुट मी बनवलाय. ताई काल तुम्ही भांडी कुंडीचा सेट दाखवला, खूप छान आहे, त्याच्यामध्ये छोटा मिळेल का? सीमाताई व्हॉट्सअप मेसेज करा, छोटा पण मिळेल पण व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये दोन साईज आहेत, कालचा आहे तो सगळ्यात मोठा आहे आणि त्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा मिळेल. तर बघा तुमच्या देवी देवतांना घालण्यासाठी बघा अशी छोटीशी चांदीची चेन सुद्धा मिळेल. बघा स्वामींना मी बनवली, तुम्ही बघू शकता खूप सुंदर चेन आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर आज माऊलींसाठी हा नवीन मुकुट मी बनवलेला आहे, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा स्वामी किती खुश आहेत बघा. ज्या ताईंना चांदीचा मुकुट आणि स्वामींना अशी सुंदरशी चांदीची चेन हवी आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हे बघा हे ठेवतात त्यातच ठेव. त्याचबरोबर बघा कलशाला असा मुकुट तुम्हाला घालायचा, तर हा जो कलश आहे तो माझ्याकडे जर्मन सिल्वरचाच आहे. तर बघा कलशाला असा सुंदरसा चांदीचा मुकुट तुम्ही असा लावून पूजा विधी करू शकता. ज्या ताईंना चांदीचा सुंदर असा मुकुट हवा त्या ताईंनी मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पूजा विधी करून तुम्हाला चांदीचा मुकुट सुद्धा अगदी घरपोच मिळणार आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
प्राइस कुणी लाईव्ह विचारत नका जाऊ, कारण प्राइस ह्या वेगळ्या राहतात. कधी कधी बघा ब्रासच्या किमती वाढतात, कधी कधी पितळ वाढतं, त्यामुळे आज किंमत सांगितली तुम्हाला चार दिवसांनी पंधरा दिवसांनी त्याच किमतीत मिळेल असं नसतं. कधी कधी किमती वाढतात आणि जास्त कमी. तर सोनं विचार करा, सोनं किती झालंय, जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी हजारांनी तोळा आहे. चांदी पण महागली, सगळ्या गोष्टी महाग होतात बरं का, त्यामुळे प्राइस मेन्शन केली जात नाही, कारण चांदीचे सुद्धा रेट जास्त होतात. तर नवरात्रामध्ये ह्याचे रेट सुद्धा वाढलेले आहेत. त्यामुळे ज्या ताईंना ह्या बनवून घेतलाय बरं का कस्टमाइज करून, महालक्ष्मीचा मुकुट आहे, कलशाला घालायचा आहे नवरात्रामध्ये. ज्या ताईंना हवा त्यांनी चार पाच दिवस अगोदर ऑर्डर ठेवून देऊन द्या, बुकिंग करून ठेवा, कारण हा बनवून आपण कस्टमाइज करून आणि जड आहे, क्वालिटी चांगली आहे बरं का ह्या मुकुटची. ह्याच्यावर तुम्हाला मोठा पण मिळेल आणि हा साईज सुद्धा मिळेल. ज्या ताईंना जो मुकुट हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. ताई माझं पार्सल नाही आलं, मनीषा ताई व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्या पार्सल सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर बघा भरपूर ताईंनी आपल्याकडं स्वामीगंध ऑर्डर केलेला आहे. हा स्वामीगंध आहे जो मी देवी देवताला माझ्या लावते, तो गंध हा आहे स्वामीगंध. त्याचबरोबर बघा इथं आहेत का ताई मेघाताई, मेघाताई म्हणून आहेत डोंबिवलीच्या, त्या ताईंचे बघा आज सकाळीच मी विधिवत पूजा केलेली आहे झुबो कॉईन. तर ताईंचा व्यवसाय उद्योग चांगला चालावा म्हणून ताईंनी आपल्याकडे झुबो कॉईन आणि रोज कॉईन ऑर्डर केला. तर मी सकाळीच त्यांची विधिवत पूजा केलेली आहे स्वामींची पूजा करताना. तर प्रत्येक सामान ही तुम्हाला पूजा विधी करून मिळतं बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं प्रसन्न करणार हे सहस्त्र कमळदल आहे, हे आठवणीने तुमच्या देवघरामध्ये नक्की काढा. त्यातले साचन रांगोळीच्या पिशवीत आहे. तर आता शीतलताई तू खूप छान सगळं सांगते समजून, खरंच तू खूप छान आहेस, तुझ्या वस्तू क्वालिटी आहे. धन्यवाद ताई. त्याचबरोबर बघा नवरात्र स्पेशल रांगोळी साचे, विष्णू लक्ष्मी प्रसन्न, धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा काढायचा आहे. ताई जपमाळ आहे का? हो ताई, आपल्याकडे जी जपमाळ आहे ती स्फटिकाची आहे. कुठे गेली घेतली जपमाळ आपली? हा बरं, नाही नाही ती नाही. हे बघा मी ज्याच्यावर जप करते ती स्फटिक माळ आहे, ओरिजिनल स्फटिक माळ आहे. ह्याच्यावरती मी जप करते, ओरिजिनल स्फटिक माळ आपल्याकडे मिळते स्वामींचा जप करण्यासाठी, कारण ह्याच्यावरला जप जो आहे तो अतिशीघ्रपणे सिद्ध होतो. कारण भरपूर ताई म्हणतात की ताई माळ कोणती घ्यावी, तर माझी जी माळ आहे स्वामींची जपाची ती मी स्फटिक माळच घेते आणि ओरिजिनल आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे, लॅब टेस्टेड आहे. आपल्याकडल्या प्रोडक्टचे प्रत्येक काही काही प्रोडक्ट जे आहेत त्याचे सर्टिफिकेट सोबत तुम्हाला मिळतं, कारण हे लॅब टेस्टेड आहे. ज्यांना खूप उष्णतेचा त्रास आहे त्या ताईंनी ही स्फटिक माळ नक्की परिधान करा. तुम्हाला तुमच्या एक थंडावा जाणवेल तुमच्या शरीराला आणि उष्णता कमी होते. तर ही ओरिजिनल स्फटिक माळ आहे सर्टिफिकेट सोबत. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. कुलदेवीचा टाक मिळेल का चांदीचा? ताई व्हॉट्सअप मेसेज करा, जो हवा त्यासाठी मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामी महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचे नवरात्रामध्ये काढण्यासाठी महालक्ष्मी प्रसन्न.
त्याचबरोबर बघा तुळजा भवानी प्रसन्न हे रांगोळी साचे नक्की ऑर्डर करा, कारण नवरात्रामध्ये भरपूर ताईंना सेवा करायची असते. त्याचबरोबर बघा घरातली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी मी कालच्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. तर आपल्याकडे एक धूपकोन मिळतोय आणि खूप सुंदर धूपकोन आहे बरं का, वेदाचा सांब्राणी. हे बघा वेदाचा सांब्राणी धूपकोन, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ताई धनलक्ष्मी पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ आहे, माया ताई माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. मी कम्युनिटीमध्ये पण भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, स्टेटसला पण असतात. तर हा बघा वेदाचा धूपकोन आपल्याकडे मिळतो, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर आता स्वामींचं दर्शन घ्या, मला सुद्धा शॉपवर जाण्यासाठी निघायचं आहे आणि आपण आता शॉपवरती लाईव्ह दुपारी बरोबर साडेतीन ते चार वाजता आपण व्हिडिओमध्ये भेटूया. ताई स्फटिक माळची प्राइस काय आहे? डॉक्टर ताई व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला प्राइस वगैरे डिटेल्स मिळतील. व्हॉट्सअप मेसेज माझ्या कोणत्याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला बुकिंग नंबर मिळेल. तर स्वामींचं दर्शन घेऊया आणि आता शॉपवरती मला जाण्यासाठी निघायचं आहे. तर बघू शकता अशी रोज मी मंत्रपुष्पांजली एकशे आठ वेळा स्वामींना करते. त्याचबरोबर बघा मी सुद्धा अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेली आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू करंडे आपल्याकडे मिळतात, आपल्याकडे श्रीयंत्र सुद्धा तुम्हाला मिळतं, शंखचक्र नाम, त्याचबरोबर अंक असणारं कासव. त्याचबरोबर बघा माऊलीने आज नवीन मुकुट घातलेला आहे, खूप सुंदर दिसत आहेत माऊली. तर असं हे माझं देवघर सगळ्या देवी देवतांनी परिपूर्ण आहे आणि खूप सुंदर अशी आजची सेवा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर विष्णू लक्ष्मीची सेवा सुद्धा मी नेहमी सांगते. ज्योतिबा कुलदैवत आहे, हा आमच्याकडं आपला कुलकलश आहे. त्याचबरोबर बघा सुंदर असं स्वामींना आज मुकुट केलेला आहे. आज स्वामी किती गोड दिसतंय चांदीच्या मुकुटमध्ये, असं वाटतं की स्वामी खूप खुश आहेत आणि मला सुद्धा तो मुकुट आवडला. एवढा छोटा मुकुट तुम्हाला कोणी बनवून देणार नाही, पण आज स्वामींचा सुंदर असा मुकुट मी बनवून घेतलाय. पाठीमागं मखर सुद्धा आहे. ज्या ताईंना स्वामींचा सुंदर असा मुकुट बनवून घ्यायचा आहे चांदीमध्ये त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर आज माऊली कसे दिसत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. अखंड दिवा बिग साईजचा अवेलेबल आहे का? सुनीता ताई सध्या नाहीये, पण एक दहा पंधरा दिवसामध्ये येईल, बनायचं तयार करायचं काम चालू आहे. पाऊस खूप पडतोय बरं का पुण्यामध्ये, खूप खूप पाऊस आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ताई लाईव्ह आहेत त्यांनी स्वामींचं दर्शन घ्या. तुमच्याकडे मिळतो का? हो ताई, आमच्याकडे चांदीचा स्वामींचा मुकुट, पूजा साहित्य सगळं आपल्याकडे मिळतं.